नमस्कार, मी वृषाली, माझ्या कुकिंग चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत खमंग असे साबुदाणा वडे आणि शेंगदाण्याची चटणी. शेंगदाण्याच्या चटणीसाठी दोन हिरव्या मिरच्या, मूठभर शेंगदाणे, एक चमचा साखर, पाव चमचा जिरे, चवीनुसार मीठ, एक पाव लिंबाचा रस पिळून आणि चटणी वाटण्यासाठी थोडेसे पाणी. आता आपण ही चटणी मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. चटणी आपली तयार झाली. आपण आपल्या वड्यांकडे वळूयात. वड्यांसाठी आपल्याला लागणार आहे एक बाऊल भिजवलेला साबुदाणा, चार टीस्पून आबडधोबड शेंगदाण्याचा कूट. आता इथे मी तीन हिरव्या मिरच्या जिरे टाकून वाटून घेतल्यात. आपण आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आणि एक मध्यम आकाराचा साल काढलेला बटाटा जो आपण यामध्ये किसून घालणार आहोत. मी आता बटाटा इथे किसून घेते आणि यामध्ये घालूयात आपण आपल्या आवडीनुसार चवीनुसार मीठ. आता हे मिश्रण एकजीव करून घेऊयात, जेणेकरून ह्यातले शेंगदाण्याचा कूट, मीठ, बटाट्याचा किस आणि साबुदाणा सगळे जिन्नस एकत्र होतील. आता हे मिश्रण एकजीव झालं की आपण हलक्या हाताने याचे वडे बांधूयात. वडे आपण हलक्या हातानेच करायचे. वडे फार जर दाबले तर ते तेलात फुट फुटण्याची शक्यता असते. या मिश्रणामध्ये साधारण सात ते सहा वडे तयार होतात. आता आपले वडे तयार झालेत. गॅसवर आपण तेल ठेवूयात वडे तळण्यासाठी. एक मध्यम आचेवर आपण तेल तापत ठेवलंय, त्याच्यात आता हा vada घातला आहे. आता तुम्हाला तेलाचा आवाज येत असेल म्हणजे तेल चांगलं तापले. आता यामध्ये आपण वडे सोडूयात एक एक करून. वड्यांना थोडंसं हलवूयात. एका बाजूने ते चांगले तळले गेले की दुसऱ्या बाजूने पण पलटी करून त्यांना तळून घेऊयात. ब्राऊन रंगावर आपण वडे तळून घेऊयात.
आता बरेचदा काय होतं की आपल्याकडे पटदिशी उकडलेला बटाटा नसतो, मग त्यावेळेस आपण हा असा कच्चा बटाटा टाकला तरी आपले वडे खूप छान होतात. वडे आपण ताटात काढून घेऊया. आणि आता हे उरलेले बाकीचे वडे पण मी तेलात घातलेत, तेही तळून घेऊयात.
प्रयत्न करू.
वड्यांना चांगला ब्राऊन रंग आला आहे. आता हे वडे आपण शेंगदाण्याच्या चटणीबरोबर सर्व करूयात. आपण हे वडे दह्याबरोबरही खाऊ शकता. अगदी खुसखुशीत खमंग असे वडे झटपट तयार होतात. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.